सांगली अर्बन बँकेचा नव्वदावा वर्धापन दिन, रेवती फडकेचे अकरावे रक्तदान. सांगली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या नव्वदाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने गांधी चौक शाखेमध्ये आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये एकशे सत्तावीस वेळा रक्तदान केलेले प्राध्यापक डॉक्टर रवींद्र फडके यांची कन्या रेवती हिने एकविसाव्या वर्षी अकरावे रक्तदान केले व आपल्या वडिलांची रक्तदानाची परंपरा पुढे चालू ठेवली आहे. तिने वयाच्या अठराव्या वर्षापासून ती नेहमी रक्तदान करत आहे. यावेळी सांगली अर्बन बँकेचे संचालक Sanjay Dhamangaonkar, manager Vinod Deshmukh, general manager Divekar आदी उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ मिरजच्या वतीने रक्तदात्यांना सुवर्ण महोत्सवी रोटरी क्लब ऑफ मिरजच्या वतीने स्मृतिचिन्ह रोटेरियन धनराज सावंत यांच्या हस्ते व सचिव डॉक्टर रियाज मुजावर यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आले.
सांगली अर्बन बँक ज्याचा मी सभासद आहे आणि त्याचबरोबर मी या ठिकाणी या सांगली अर्बन बँकेमध्ये मला वोटिंगचा पण या ठिकाणी अधिकार आहे. अशा सांगली अर्बन बँकेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज आपण इथे एकत्र झालेलो. सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आमच्या रोटरी क्लबचे ज्ञानराज सावंत सर आहेत आणि माझ्या मुलीचं, माझी मुलगी या ठिकाणी रेवती फडके या ही या ठिकाणी आज अकरावं रक्तदान या ठिकाणी इथे करते आहे आणि ह्या तिच्या अकराव्या दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी सांगली अर्बन बँकेच्या वतीनं आपण तिला या ठिकाणी शुभेच्छा देऊया आणि आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांना, या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी मनापासून रोटरीतर्फे या ठिकाणी शुभेच्छा.